Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी मी फ्रेश झाली आहे आणि आज जरा लवकर फ्रेश झाले, कारण आज आहे श्रावणी सोमवार, म्हणजे श्रावणातला तिसरा सोमवार आहे आज. तर मला, मम्मीला, बाईला आम्हाला जायचं आहे मंदिरात. आज गावातल्या महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. तर तुम्हाला दाखवते गावातलं मंदिर कसं आहे. मस्त तिथं पूजा वगैरे करू, मग फराळाचं करायचं. बघा, मम्मीने मस्त पूजेचं ताट बनवून ठेवलं आहे. आज मुगाची शिवमूठ आहे, तर त्याच्यासाठी मूग, पंचामृत, प्रसादासाठी शेंगदाणे, साखर, बेलाची पानं, फुलं वगैरे सगळं घेतलं आहे मस्त. चाललो आहे आम्ही मंदिरात, मी, मम्मी, बाई पण येते. हे बघा, हे मंदिर आहे आमच्या गावातलं. इकडं मारुती मंदिर आहे आणि हे महादेवाचं मंदिर आहे. इकडं शनिदेवाचं आहे. इथं एक नवीन साईबाबांचं मंदिर होत आहे. असं आहे आमचं गाव. मम्मी खिचडी बनवती. ही तिखट खिचडी, ही गोड खिचडी. बाई उपवासाला तिखट नाही खात, गोडच खात. चला मस्त फराळाचं करू आता. असंच बसले होते, असंच मी लहानपणचे फोटो काढले होते माझे बघायला. हे बघा, हा माझा लहानपणचा फोटो आहे. मम्मी, इथे मी किती वर्षाची होती?
एक वर्षाची होती पहिला बड्डे.
हा पहिला नाही,
हा पहिला बड्डे दीदी.
हा पहिला बड्डे.
हा पहिल्या बड्डेला तुला सायकल आणली होती.
हा माझा मोठा भाऊ आहे, काकांचा मुलगा, आणि ही मी. म्हणजे आमच्या घरात एक नंबर माझा मोठा भाऊ आहे, नंतर मी झालेले आहे आणि मग ती दोघं छोटे आमच्या दोघांपेक्षा. तर हे बघा, मी एक वर्षाची होती तेव्हाचा फोटो आहे माझा हा.
आणि तेव्हा बघा हे कसं असायचं बेबी शॉवर, म्हणजे काहीच नव्हतं का मम्मी?
अगं केलं होतं, पण ते तेव्हा कसे ते छोटे कॅमेरे होते ना.
अगं म्हणजे हे असंच एवढं मोठं तेव्हा असं काही नसेल राहत ना.
नाही, मग आम्ही हे याच्यामध्ये जाऊन फोटो काढले होते.
म्हणजे स्टुडिओमध्ये जाऊन असे फोटो, हे पण खोटं राहतं ना हे,
स्टुडिओ मध्ये जाऊन. हा. हा, ते सगळं लाकडाचे राहते ते फळ, ते सगळं म्हणजे याच.
म्हणजे हे सगळे असेच खोटे फळ आहे. आणि हे असे स्टुडिओमध्ये जाऊन फोटो काढायचे पहिले. काय एक आठवण राहती. आता सगळं चेंज झालंय, आता भारी भारी असतं सगळं. आणि हा एक फोटो बघा माझाच आहे, कशी बघते मी.
<laughs> चंद्र पाहत होती तू.
काय
चंद्र पाहत होती वर.
दिवसा चंद्र दिसत होता काय?
कुठे दिवस आहे का रात्री फोटो? रात्रीचा आहे पाय, थोडं अंधार दिसतो.
थोडा अंधार पडलेला आहे वाटतं. आणि आमचा बाहेरचा ओटा आहे, तिथं बसलेले होते ना, अशी वर बघते चंद्राकडं. हा हे बघ, मम्मी बी चंद्रावर गेली होती डायरेक्ट फोटो काढायला. <laughs> आत्ताचे चंद्र कसे असते, फुल पूर्ण फुलांनी सजवलेली हे ते. तेव्हा स्टुडिओमध्ये बघा हे असे चंद्र असायचे. देव्यांच्या बड्डेचे फोटो आहे. देवेंद्र मम्मी किती एक वर्षाचा बड्डे होता त्याचा, पहिला बड्डे.
पहिला बर्थडे, देवेंचा पहिला बर्थडे.
तेव्हा आम्ही सोनेवाडीला होतो. मी पा किती छोटी होती, म्हणजे तेव्हा मी दोन वर्षाची नाही तीन वर्षाची असेल. मम्मी तर किती बारीक होती.
दोन वर्षाची होती दीदी तू.
<laughs> हा ना, मग दोन वर्षाची होते ना.
हा.
दोन नाही का मम्मी, तीन वर्षाची असन.
मग हा, तीन वर्षाची होती, बरोबर आहे. देवेन झाला ना तेव्हा तू दोन वर्षाची होती.
हम्म. हा बड्डे आम्ही इथं समोर केला होता, दारासमोर. तिथं तेव्हा मोकळं होतं, ओटा वगैरे होता, तिथं केला होता.
बाहेर.
आणि माझा तर पहिला बड्डे संजीवनीलाच झालेला आहे. म्हणजे हे बघा, हा बड्डे माझा संजीवनीला झालेला आहे. आम्ही तेव्हा संजीवनीला राहायचो. देवेन बघा तेव्हा कसा होता, लईच गुटगुटीत होता. मी तरी बारीक होते, पण हा याची तब्येत चांगली होती. आणि या बघ किती पसारा काढले, एवढे सगळे फोटो, जुने सगळे फोटो आहे.
हा पण.
मम्मी इथं मी कितवीला होती? पहिलीला होती का?
हा, पहिलीला.
का शाळेत नव्हती जात?
नाही, पहिलीला होती वाटतं पाहू. हम्म, पहिलीला. नाही ग, पहिलीला पण नव्हती, बालवाडीत होती वाटतं.
म्हणजे शाळेत बी जात नव्हती.
मार्च
इथं तर बघा किती छोटी होती.
पाच महिन्याची होती, पाच.
किती होते?
पाच.
पाच महिन्याची होती तेव्हाचा फोटो आहे हा. कशी होती मी? हे बघा इथे एक आहे. आणि हे सगळे असे अल्बम होते, मी ते सगळे फाडलेले कारण लहान होते.
लहानपणी.
आणि आम्ही इथं राहायचो. आणि बहीण ते तेव्हा बाबा बाबा तेव्हा रिटायर होणार होते एक दोन वर्षात. आणि इथं घराचं काम झालं होतं, मग आम्ही इथं राहायचो. मग मला सांभाळायला कोणी नव्हतं. मग मम्मी मला हे फोटो पाहायला द्यायची, तेव्हा मोबाईल नव्हते. मग मी ते सगळे फाडून ठेवलेले. मम्मी त्यांच्या लग्नाचा अल्बम सुद्धा सगळा फाडला होता, आता तो नवीन बनवून आणलेला आहे.
मम्मी इथं केवढे होते मी? हा एक फोटो आहे, एक महिन्याचा फोटो आहे.
एक महिन्याची. हा.
जेवढी चांगली होती, मला वाटलं लईच बारीक होते काय मी,
नाही, तो जवळून काढलेला आहे म्हणून तसा आहे.
म्हणजे बारीकच होती की नाही.
हम्म, बारीकच होती पण ते असं क्लोजअप घेतलेला आहे ना जवळून.
हे बाई इथं एक महिन्याची होती तेव्हाचा फोटो आहे. मम्मी हा बड्डे एक वर्षाचा का पहिला?
अगं दीदी, तो पण तो तो टोचायला लागला ना तुला तो ड्रेस, मग तुला परत तो दुसरा ड्रेस घालून दिला होता आम्ही.
हा बरोबर, या ड्रेसमधले फोटो सगळे रडके आहे माझे.
तू रडायची ते टोचाय.
हे बघा इथं रडकाच फोटो आलेला आहे. बाई ओवळती, बाई पहा आता कशी, तेव्हा बा कशी होती. हे बघा काका काकी, हा मोठा दादा, मी. इथं पण हा हा पण पाच महिन्याची होती तेव्हाचाच फोटो आहे. देवंत बा कसा होता. इथं आमच्या दोघांचे असे फोटो काढले होते. ते काय तेव्हा मोबाईलमध्येच काढलेले फोटो होते. आणि यांनी तिघांनी पाच सेपरेट फोटो काढला. मला नेलं नव्हतं ना तुम्ही.
अगं ते आम्ही आत्याची इथे गेलो होतो भडगावला ना, मग तेव्हा आत्या म्हणे चला आपण तुमचा फोटो काढू.
हम्म
नेमकं ते
पहिले यांनी काढले, मला नेलं तर नाही, मला नेलं तर नाहीच नाही, पण खुशाल मी नसताना फोटो पण काढून घ्या. अवघड आहे बाबा. पप्पा तर बघा किती बारीक होती. हे बघा हा दुसरा बड्डे होता, दुसऱ्या बड्डेचे फोटो आहे. पप्पा मम्मी, मम्मी लय बारीक होती तेव्हा, मी आणि मोठा दादा आहे. काही बाबांच्या रिटायरमेंटचे फोटो आहे वाटतं कारखान्यावरचे. हे बघा मम्मी त्यांच्या लग्नाचे फोटोज आहे. आत्ता हा अल्बम नवीन करून आणलाय, मी सगळा फाडला होता. कशी होती तेव्हा फेटे पण कसे राहायचे, साडी कशी, काय घागरे नाही काही नाही.
शालू होता.
हा शालू. आणि डेकोरेशन तर बघा कसं होतं तेव्हा, असं राहायचं. काय तांदळाचं होतं मम्मी?
नाही ग, लाकडी भुस्सा होता आणि तो कलर मध्ये, म्हणजे त्या कलर मध्ये हे केलेला होता, भिजवलेला होता.
हां हां, त्याला काही कलरचं केलं होतं असं डेकोरेशन.
लाकडाचा लाकडाचा भुस्सा नाही राहत का? कलर मध्ये काही हा आणि बिना कलरचा काही असं केलेलं होतं.
पप्पा मस्त घोड्यावर. हे पा आम्ही दोघं लहान होतो तेव्हाचा फोटो आहे हा. मी, दादा, देवेन. देवेन घेता बाई येत नाही. हा माझा दहावीचा फोटो आहे टीचर्स डेचा. पहिल्यांदा जेव्हा आमच्या शाळेत टीचर्स डे राहायचा मग तेव्हा मी टीचर बनले होते, तो फोटो आहे हा. हे बघा हे पण काही बड्डेचे फोटोज आहे. चला आज खूप आळस आलाय, दिवसभर मोबाईल पाहायचं झालं होतं. आणि आता जरा स्किन केअर करते, जरा स्क्रब वगैरे करते. खूपच चेहरा डलडल वाटते तर जरा स्किन केअर करते.
हे बघा, मस्त फ्रेश झाली आहे. आणि आज जरा स्किन केअर केलं तर जरा भारी वाटतं, म्हणजे स्किन पण जरा चांगली वाटते आणि फ्रेश फ्रेश वाटू राहील. वातावरण बघा किती मस्त झालंय. आणि गावात सगळीकडं जवळजवळ जवळजवळ घरं दिसत्या, तर रानात लांब लांबपर्यंत घरं दिसत नाही, सगळीकडे हिरवंगार वातावरण असतं. तसं गावात असल्यावर सगळीकडे जवळजवळ घरच. आज बघा मस्त पालकची भाजी बनवली. उपवास सोडायला कारलं बनवलंय आणि मला मसाले भात बनवायचा आहे आता. जेवण करायचं आहे आता, उपवास सोडते. पालकची भाजी, कारलं, मेथीची भाजी, मसाले भात आणि चपाती. जेवण वगैरे झालं आणि आता मम्मी आणि मी फिरतोय. मम्मी झोपायचंय आता. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लोक झोपतीच नाही.
Bye bye.